महाशिवरात्रीला लवंगाच्या जोडीचा वापर करण्याची चमत्कारिक युक्ती शांतपणे करा, संपत्ती आणि समृद्धीत प्रचंड वाढ होईल. हो मित्रांनो, येणारी दोन हजार पंचवीसची महाशिवरात्रीला आपण हे उपाय करावेत, नक्कीच आपल्याला याचा फायदा जाणवणार. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची विधिवत पूजा केली जाते, परंतु या दिवशी लवंगांशी संबंधित एक विशेष उपाय करणे खूप फायदेशीर ठरते. महाशिवरात्रीला करायच्या लवंगांच्या युक्त्यांबद्दल जाणून घेऊयात. वर्षातून एकदा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे त्याचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. मान्यतेनुसार महाशिवरात्री हा भगवान शिव आणि माता पार्वती यांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात योग्य दिवस मानला जातो. या कारणास्तव भक्त या दिवशी विशेष प्रार्थना, उपाय आणि रुद्राभिषेक करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी विविध साहित्य अर्पण करतात, ज्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अशा परिस्थितीमध्ये महाशिवरात्रीला शिवलिंगावर लवंग अर्पण करण्याचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊयात. शिवपुराणानुसार लवंग भगवान शिव यांना खूप प्रिय मानले जाते. लवंगाची जोडी शिवशक्तीचे प्रतीक मानले जाते आणि धार्मिक श्रद्धा आणि ज्योतिषशास्त्रानुसार लवंग ही दैवी ऊर्जेचा कारक मानली जाते. शिवलिंगावरती लवंग अर्पण केल्याने आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर लवंगाची जोडी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी शिवलिंगाला अर्पण केलेल्या प्रत्येक वस्तूचे दुप्पट आशीर्वाद मिळतात. महाशिवरात्रीच्या दिवशी लवंगाची जोडी अर्पण केल्याने भक्तांना शिवशक्तीचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. तर शिवलिंगावर लवंग कसे अर्पण करावे हे आपण जाणून घेऊयात, जेणेकरून आपणास त्याचा फायदा पुरेपूर होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायला सुरुवात करा. यानंतर एका भांड्यामध्ये पाणी भरा आणि ते शिवलिंगावरती अर्पण करा. पाणी अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यानंतर एक लवंग घेऊन शिवलिंगावरती अर्पण करा.
पूजा झाल्यानंतर शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा आणि योग्य पद्धतीने महादेवाची आरती करा. अशा पद्धतीने आपण या महाशिवरात्रीला महादेवाची पूजा केली तर नक्कीच आपल्याला याचा उपयोग होणार, याचे आपल्याला दुप्पट आशीर्वाद मिळणार. म्हणूनच या महाशिवरात्रीला याचा आपण उपभोग घेऊया. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.